Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आज आपण बघताय दोन उमेदवार आमच्या महाविकास आघाडीचे अर्ज भरणार आहेत आणि मुंबईतून सगळेच मुंबईकर या दोन्ही उमेदवारांसोबत आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. जुने सहकारी वगैरे नाही, महाविकास आघाडी सोबत आपण पाहत असाल सगळेच मुंबईकर आणि संपूर्ण महाराष्ट्र. काल देखील हातकणंगले आणि कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीच्या सभेला, उद्धव साहेबांच्या सभेला आपण पाहत होता काय जनतेचा रिस्पॉन्स आहे.
आदित्यजी, आज bhushan patil सुद्धा या ठिकाणी मातोश्रीवर आले. अनेक वेळा टीका व्हायची की काँग्रेस येत नाही मातोश्रीवर.
असं कधीच झालं नाही. आपल्याला माहिती आहे, गेल्या 5 वर्षात असेल, त्याच्या आधी देखील असेल, मग प्रतिभाताईंच्या वेळी असेल, प्रणवतांच्या वेळी असेल, अनेक वेळा काँग्रेसचे लोक इथे आलेले आहेत. मुंबईकरांना हे सर्वांना घर आहे. आज भूषणजी आहेत, अमोलभाई आहेत, दोघेही फॉर्म भरायला चालले आणि सगळेच आम्ही महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते एकत्र जाऊन फॉर्म भरणार आहे 4 जूनला. असंच इथे विजयाची एक मिरवणूक निघणार आहे.
कीर्तिकर यांच्याकडे आता निवडणुकीच्या प्रचारासाठी कमी दिवस आहे, त्यातच केंद्रीय यंत्रणेचा सासोनीला देखील
कमी दिवस म्हणजे ते अनेक वर्ष इथे काम करतात, आपल्याला माहिती आहे. त्यांच्या मतदारसंघात सगळ्यांना भेटून देखील झालेलं आहे. केंद्रीय यंत्रणा म्हणजे भाजपचे मित्रपक्ष आहेत, ते त्यांच्या मागे आहेत आणि दिल्लीपर्यंत मागे राहणार. पण आपल्याला माहिती आहे की 4 जूनला इंडिया आघाडीचं सरकार बसत आहे.